छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो. आदरणीय लोखंडे साहेब, डॉक्टर लहामटे, आदरणीय पर्वतांना, माझे मित्र मारुती राया, आदरणीय नवले साहेब, वाकचौरे साहेब, ज्यांच्यासाठी आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत ते आदरणीय सीताराम पाटील गायकर साहेब, त्यांचे सर्व सहकारी, अकोले तालुक्यातले सर्व माझे सुजान बंधू भगिनी आणि माझे सर्व खेळाडू मित्रांनो, मी आज जे इथं आलोय ते माझ्या वडिलांचे अत्यंत जिवलग सहकारी सीताराम पाटील गायकर यांच्या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलोय. मी जुन्नरचा आमदार म्हणून नाही, पण त्यांच्या कुटुंबातला एक सहकारी सदस्य या नात्याने मी आज इथं आलेलो आहे. कधीही पुण्याला जात असताना किंबहुना जुन्नरला आले तर आमच्या घरी आल्यानंतर जेवल्याशिवाय ते गेलेले नाही. आणि वल्लभशेठ बेनके साहेबांपासून आजपर्यंतची परंपरा, आले का मी म्हणणार बसा जेवा, आणि ते पण कधी असं नाही म्हणणार नाही. घरचं आमचं नातं आहे. आज सर्वांनी वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक इथं आले आणि तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शुभेच्छा दिल्या आणि सर्वांनी जे कृतज्ञता आणि त्यांनी आजपर्यंत केलेल्या कार्याबद्दल जी भावना व्यक्त केली, निश्चितच आम्ही भारावून गेलेलो आहे. पण अकोला तालुक्याचं सगळं राजकारण लोखंडे साहेब पाहत असताना या तालुक्यात कोण कोणाबरोबर हे मला कधी कळलंच नाही. ते नवले एक बोलणार, पर्वतांनी भावना व्यक्त केली, मारुती तर म्हणला ओपन मतदारसंघाला आला तर काय करायचं, डॉक्टरच्या इलेक्शनला तर काय काय झालं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि लोखंडे साहेबांना पुन्हा सीताराम पाटील गायकरांना आतून मदत करायला लागणार नाही, आता ओपन करणार. आणि तुमच्यासाठीच का होईना ही सगळी मंडळी महायुतीत आली असं मला वाटतं. आजच मी राष्ट्रवादीचे 5 आमदार कोण आहेत की ज्यांनी 2 ठिकाणी ॲफिडेविट दिलं, त्याचा उलगडा मला आज झालेला आहे. मी कोणाचं नाव घेतलेलं नाही, त्याच्यासारखी माझी पण परिस्थिती आहे आणि आपली सगळ्यांचीच आहे. आमच्या सभागृहातला सगळ्यात सिन्सिअर विद्यार्थी कोण, तर हा डॉक्टर लहामटे आहे.
हाय हे सब साथ में है. अधिवेशन काळात जेव्हा 15 दिवसाचं समजा अधिवेशन असेल, कधी जावा डॉक्टर लहामटे तिथं बसलेले, सगळे अभ्यास करणार. म्हणलं अहो डॉक्टर उठा, ते विदर्भाचा विषय चालू आहे. नाही मला बघू दे काय ते म्हणतात. अहो डॉक्टर चला, ते मुंबईचा विषय चालू आहे. नाही नाही मला बघू दे. पूर्ण अधिवेशन हितंभूत पद्धतीने कोण काय म्हणते कोण काय करतंय हे ऐकून घेणार. सिन्सिअर विद्यार्थी वर्गातला कसा असतो तसे डॉक्टर मला पाहायला मिळाले. एकदा तर दिलीप मोहिते आले, खेडचे आमदार. ते म्हणले बाळा मी 3 टर्मचा आमदार आहे, या सभागृहात जो लय वेळ बसतो ना तो परत येतच नाही, अशा गमतीने म्हणाले. पण तुमचा डॉक्टर आहे ना, हकीकत आहे ना. लोखंडे साहेब म्हणले हकीकत आहे, त्यामुळं अधिवेशन सोडून ते इथं आले आणि परत जाणार आहे ना, हा पुढची टर्म. पण तुमचा डॉक्टर लय हुशार आहे बरं का, इतके पैसे त्यांनी तुमच्या मतदारसंघात आणलेत. प्रत्येक मंत्र्याकडे जाणार, दादाकडे जाणार. दादा म्हणला अरे तुझं काय भागतं का नाही? पण त्यांनी त्या मतदारसंघामध्ये विकासासाठी प्रत्येक गावात काही ना काही करायचं काम डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून एक आनंद आणि समाधान वाटतं. आज जेव्हा जुन्नर आणि अकोल्याचं नातं बरेच जण सांगतात, तेव्हा हे जुन्नर आणि अकोल्याला जोडणारे अनेक रस्ते आम्ही आता पूर्ण केलेले आहेत. खामुंडीमधून येणारा बदगीचा रस्ता, मुथळण्यातून फोपसंडीचा, ओतूरमधून ब्राह्मणवाडा अकोले लागाच्या घाटाच्या मार्ग, पिंपरी पेंढारतून मसवंडी, आता त्या रस्त्याचं काम टेंडरला आता ते चालू होईल. पलीकडं हायवे तर आहेच. आणि एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट जो तुमच्या आमदारांचा आणि आमचा आहे, तो म्हणजे खिरेश्वरच्या इथली तोलार खिंड आम्ही फोडणार आहे, की जेणेकरून आपले अकोले आणि इकडचे नातेसंबंध खूप मोठ्या प्रमाणात आहे. व्यवहारासाठी, व्यापारासाठी, सगळे सोयरिकेसाठी खूप लोक इकडचे तिकडे येतात, तिकडचे इकडे येतात, ते सोयीचं व्हावं म्हणून हे करतोय. अजून एक मोठा प्रकल्प होतोय आपल्या बाउंड्रीवर लागाच्या घाटात, माहिती आहे का तुम्हाला?
बिबट सफारीचा एक मोठा प्रकल्प तिथं होतोय. याचा फायदा आपल्या दोन्ही तालुक्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक जेव्हा संख्या वाढेल त्याच्या माध्यमातून निश्चित प्रकारे ते होईल. मी आज इथं आल्यानंतर सर्व तरुण एकवटली, मातीतला रांगडा खेळ कबड्डीचा आनंद आपण सर्वजण घेतायत. मी पण पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष आहे. माझ्या आधी अजितदादा होते, ते आता महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. कबड्डीसाठी आम्ही पुणे जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करतोय आणि ग्रामीण भागातली बहुजनांची, शेतकऱ्यांची पोरं, आदिवासी समाजाची पोरं या कबड्डीच्या मैदानात जेव्हा उतरतात ना, तेव्हा पुणे मुंबईला पण टिकाऊ धरत नाही अशी आपली मुलं आहेत. ती तयार केली पाहिजे आणि ही तयार करण्यासाठी हे एक छोटं व्यासपीठ निर्माण करून दिलं असं मला वाटतं. सीताराम पाटील गायकर यांचं 73 वर्ष पूर्ण होत असताना मनामध्ये कुठला स्वार्थ न ठेवता सेवाभावाने आजपर्यंत त्यांनी एवढी मोठी कीर्ती मिळवलेली आहेत, म्हणून त्यांच्याबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये आदर आहे. जिओ हजारो साल 50,000 मी असं काय म्हणणार नाही. 100 पर्यंत जगा, तंदुरुस्त जगा, हाय असेच तंदुरुस्त राहा, 101 पर्यंत पण जाऊ नका. पण त्यांना इथं जी भावना तुम्ही सगळेजण व्यक्त केली ती एकदा होऊनच जाऊन द्या. वल्लभशेठ बेनके साहेब, बेनके परिवार आणि जुन्नरच्या आम जनतेच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आणि विश्रामगडावर जसं विश्राम करायला येतात तसं माझी जन्मभूमी तिकडे आहे. शक्य झालं तर मीही कधी कधी विश्राम करायला इथं येईल, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा.